मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे की आम्ही कुळदेवताच्या दर्शनासाठी गेलो होतो. दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो. आम्हाला पुढील एका मंदिरासाठी जायचं होतं. आता आमचं कुळदैवत आहे ते बिदर साईडला आहे. बिदरहून पुढं 20 ते 25 किलोमीटर आहे. त्याचं राज्य मात्र तेलंगणा येतं. केतकी संगमेश्वराच्या तिथूनच 7-8 किलोमीटर अंतरावर एक गणपतीचं मंदिर आहे. आम्हाला तिथेही दर्शन घ्यायचं होतं, म्हणून आम्ही संगमेश्वरातून पटकन निघालो, कारण पुढेही एक दोन मंदिरं आहेत. खूप मोठी मोठी मंदिरं आहेत, जसं की बिदरचं नरसिंहाचं मंदिर, तिथेही आम्हाला जायचं होतं. या गणपतीच्या मंदिराला पाहिलं की अगदी साऊथमध्ये गेल्याचा फील येतो, एवढं छान असं हे मंदिर आहे. मंदिर तर खूप मोठं आहे व बाहेरीलही परिसर खूप प्रशस्त असा आहे. या मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की येथील गणपती दरवर्षी सुपारी एवढा वाढतो, म्हणून याचं नाव सुपारी गणपती असं आहे. गणपतीसाठी दुर्वा फुलं घेतली व मंदिरात प्रवेश केला. आतमध्ये व्हिडिओग्राफी अलाउड नाही, त्यामुळे देवाचा काही व्हिडिओ घेतला नाही. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. आतमध्ये मंदिर असं काहीसं आहे. दर्शन वगैरे घेतलं व तिथे खूप छान असा खिचडीचा प्रसाद मिळाला होता, तो खाल्ला व पुढच्या प्रवासासाठी निघालो. जर तुम्हीही कधी बिदर साईडला जर गेलात तर या मंदिराला नक्की भेट द्या, कारण खूप छान असं हे गणपतीचं मंदिर आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला माझे गावाकडील व्हिडिओ पाहायला कसे वाटत आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. दर्शन घेऊन पुढं आल्यानंतर आम्ही एका हॉटेलवर थांबलो, कारण आम्ही सकाळपासून नाश्ताही केलेला नव्हता. म्हटलं इथे नाश्ता करून जावं. या हॉटेलचा डोसा मात्र एकदम भारी होता. मी भरपूर ठिकाणचे डोसे ट्राय केलेले आहेत, पण इथल्यासारखी चव कुठेच नव्हती. सर्वांनी नाश्ता केला, त्यानंतर चहा घेतला व पुढच्या प्रवासासाठी निघालो. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.